किती नालायक माणूस म्हणावं या माणसाले, किती नालायक. दिवसभर ढोरासारखा चरते आणि हल्यासारखा पकडून ढाडूर ढाडूर करत राहते. अजूनही आया बाया माणूस आहे काही आहे नाही, थोडीशी शरम नाही या माणसाले. लाज शरम विकून खायला बिन सरम्याना.
इकडे का बडबडतेस, का बडबडतेस तू? माझ्या बापाला ढोरासारखा करते म्हणते. माझा बापा तुझ्या घरचा खाते का तू आणून टाकते? माझ्या बापाला बिनसरम्या म्हणलीस का?
हा? तर बिनसरम्याच आहे ना, बिनसरम्याच आहे म्हणून बिनसरम्या म्हणतो ना. हा? बिनसरम्याचे कामं करतो ना तो. पाहिलं कसा ढाडूर करतो तो बिनसरम्या, पाहिला?
आवा, माझा बाप धडधड करे ना तर ढुडूर करे. माझ्या बापाला बिनसरम्या म्हणणारी तू लागलीस का?
मी कोणी नाही लागलो, तुमची कोणी नाही लागलो ना. तसे तुमच्या सगळ्या नालायक माणसासोबत मला रिश्ता नाता ठेवायचा नसेल ना.
आवाज तुला मागाय काय लागते आम्हाला? तुला मागाय नाही लागे ना सांगाय नाही लागे, तर तू बिनसरम्या म्हणलीसच कशी माझ्या बापाला?
आगे का मला मंगल लागते का तुम्हाला? मला मंगल लागते का? आणि बिनसरम्या अजून कधी त्याला बिनसरम्या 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 का करते ते तू?
का करशील?
हा, का करशील?
ये गे, अशी तुझी वरात काढतो का नाही?
हा
तुझ्या नाकाशी झिपट हालत ना की नावाची राणी नाही.
हा
हा
ये, ये, माझ्या अंगाला हात लाव नाही तुझी अशी वरात काढलं तर नावाची मिरी नाही.
काय बरं तू माझी वरात काढ बरं.
पाहिलं कशा अंगाला
ये बरं. ये बरं.
ओय, का लावले हो तुम्ही? हा? चला सकाळच्या रामपारी, हा? चला कोंबड्या भबकल्या सारख्या करकर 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 करते. चला झोपूही नाही देत चांगला, आपल्या डोळ्यानं झोपतो तर झोपूही नाही देत.
अगं हे वय, हे तुला म्हणते मस्त उठाना पसरला म्हणते, ढोरासारखंच करते म्हणते, ढडढ करते म्हणते.
ए, ए, काळी मिरी कांदे चिरी मला म्हणते ढोवासारखा करते ना ढरढर करते म्हणते. हा मी ढरढर करो, हा हा ढरढर करतो, तू नको करू बाई, तू चांगली दाबून ठेव. हा सांगते.
जाना नालायक माणसा, तुझ्या तोंडाला कोण लागतं ना पादरी?
ए, पाय तू बेशारी पिणार आहे पहिलं सांगत, नाही तर माझा ताव मोठा खराब आहे, माझा दिमाग बिमाग खराब झाला ना तो खुपसा खुपसीच करतो.
का करशील नाही तू? कायचा
माझ्या का धार धार विश्वास आहे हो.
दाखव बरं तुझा बिचवा कसा किती धार आहे तर पाहतो. दाखव तुझा बिचवा. त्या बिचवाची धार माझी तोडमोड केलं नाही तुझ्या तोंडात टाकलं ना तर नाव मिरी नाही सांगेन. हा हा धार आहे म्हणजे बिचवेले ये ना तू, तू ये ना का.
माझ्या तुझा मोठे ये बरं, ये बरं, ये बरं, ये बरं. हो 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 नाही नाही, बहुत चढल्यासारखी बोलून राहिली म्हणून तर हे हेलिकॉप्टर सारखी फक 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 वरत लावते.
हा
आता काय का हे तर अजिबात जमिनीवर आहेच नाही बाबा. आता मस्त बंगल्यात राहायला भेटेल, गाडीत फिरायला भेटेल.
जरा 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 अजून जरा तुमच्या जडलं ना मध्ये काही माझं बाकी होणार नसे. काबाड कष्ट केलं ना पोराने शिकवलं, असे मेहनतीचे फळ ते नाही दुसऱ्याच्या वावरात करणाऱ्या कन्या तुरी बुरायला नाही का तुम्ही?
पाहिलं बाबा, पाहिलं का म्हणते हे?
अहो तर तू त्या संजयच्या घरी तू
आता आता जाळलं तर आला असेल थोडासा, का ते एवढा फडफडायला तर?
हा? असा डोळे भोकले का इकडे आपापच आला का? हा रोजचा हो तुमचा हा रोजचा. हा
अहो उतरला असेल थोडासा तर काल एवढा फडफडतेस ना मग?
अगं आई, कसला आवाज आहे? अरे कसलं भांडण सुरू आहे एवढ्या जोरात जोरात?
तुमच्या बाईनं माझ्या पोरगा अभ्यास नाही चांगला करे, तोंड वाजवता सकाळी सकाळी. हा
वो चुकचुकी मुगी आहे, तो सांड्या उठला, त्याला आवाज गेला.
हा, परा परा परा, आता या ना इकडे, या ना, चांगली परत काढतो. माझा पोरगा आला तर गेले घरात.
हे काय झालं का? काय सकाळी सकाळी भांडण लावलं? ते अभ्यास सुद्धा करता येत नाही घरात.
अरे जाऊ दे ना, त्यांच्या रोजचाच आहे, त्यांच्याकडे काय लक्ष देत असतो? रोजच आहे झगड्याचं कारण त्यांच्या.
अच्छा, झगड्याचं कारण हे आहे नाही का? हे काका, दादा, ऐकायला नाही का तुम्हाला? ए काका, काका, मी तुला आवाज देतोय. काका, काय चालवलं तुम्ही रोज रोज? हे कसलं भांडण करताय तुम्ही रोज रोज?
हा? हा?
आणि मला सांगा, हे बरोबर आहे का राधा? हा तुमच्या घरात करी कचरा आमच्या घराकडे झाडत आणते ती. काका, मी तुम्हाला तुमच्याशी बोलतोय, हो सांगा ना तिला समजावून.
हो.
हे बघा, तुम्ही असं नाहक उपद्रवी धंदे करू नका आणि माझ्या आईशी अजिबात भांडण करू नका. आणि हे दादा, काय चालवलंस तू? लहान आहेस का तू आता? हा कचरा कशाला झाडलास आमच्या घराकडे? ऐकायला येत नाही का तुम्हाला? काका, मी तुमच्याशी बोलतोय. हे बघा, यानंतर जर माझ्या आईला असाच त्रास देण्याचा प्रयत्न केला तर गाठ माझ्याशी आहे.
मेलो बे बाप, मेलो, मोठ्या जोरात लागली. जाऊ ताने जा, चिंपट घेऊन येत जा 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 जा, जा.
हो काका, अगोदर माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या.
हा. अहो,
हा कचरा आमच्या घराकडे का जाळला?
अहो, त्यांना कोणते पटकन आणणार नाही तर येतील होते ते.
राधा, मी तुझ्याशी बोलतोय.
अगं तो चिंपट माणूस नाही का फुटला?
राधा, तुला ऐकायला येत नाही का? हा कचरा इकडे का जाळलीस?
अहो दादा, पकडे काहीतरी गुंड घागरा काहीतरी आणणार ते येतील होते. मी पाय करतो पाय.
हा, अगोदर तिला सांगा कचरा उचलायला.
अहो
कित्येक गरीब मुलांचं आयुष्य असंच उद्ध्वस्त होत असतं गाई. खूप काबाड कष्ट करतात, अभ्यास करतात, उत्तम मार्काने परीक्षेमध्ये पास होतात आणि त्यांच्या तोंडाजवळ आलेला घास असाच कुणीतरी मंत्री श्रीमंत यांच्या वशिल्याने पैशाच्या बळावर तो घास हिसकला जातोय. आणि मग आमच्यासारख्या तरुणांच्या समोर एकच मार्ग शिल्लक उरतोय, तो म्हणजे आत्महत्या. माझ्यासारखे कित्येक तरुण आत्महत्या प्रवृत्त होतात, त्याला कारण हेच असतात, कारण त्याच्या आयुष्यभराची तिजोरी अशीच मातीमोल होते.
नाही नाही पोरा नाही. अरे या छोट्याशा नोकरीसाठी तू आत्महत्येचा विचार मनात आणू नकोस. अरे तुला जर काही झालं ना तर तुझी आई जिवंत नाही राहू शकणार रे. ए, पोरा, मी तुझ्यासाठी अजून 4 वर्ष भांडी करेन. तू माझ्यासाठी बोज नाही आहे, माझ्यासाठी बोज नाही आहे. पण आत्महत्येचा विचारही मनात आणू नकोस रे. मी हात
पण आई सांग ना, किती काळ माझ्यासाठी तू असं काबाड कष्ट करशील? तुझा तरुण मुलगा या तुझ्या वयात तुझ्या खांद्यावरील ओझा आहे, अजूनही तुझ्या आधारावर जगतोय मी. सांग, किती काळ माझ्यासाठी त्रास सहन करणार आहे? अगं, आज एवढा वयाला वाढलो तरी मी तुझ्या तुला कुठलीच मदत करू शकत नाही. आई,
माझ्यासाठी तू ओझा नाही आहेस पोरा, ओझा नाही आहे. अरे कुठलाच बाप आईसाठी.
तुझा नसते, मी तुझ्यासाठी मेहनत करीन, पण माझ्यापासून दूर दूर जाण्याचा विचार करू नको. मी मरून जाईन रे.